नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लग्नाच्या पंक्तीत वांगा बटाट्याची जी भाजी असते तशा प्रकारे कशी बनवायची. अगदी टेस्टी, खमंग आणि रुचकर अशी भाजी होते आणि खूप अशा साहित्यही लागत नाही. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझी तुम्हाला एक विनंती आहे, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Ruchkar swad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. इथं मी अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे बटाटे घेतलेले आहेत पाव किलो आणि वांगे पाव किलो. तर बटाटा अशा प्रकारे ह्याचं सालं, शक्यतो लग्नाच्या पंक्तीमधले जे बटाटे असतात त्याचे सालं वगैरे काढले जात नाहीत, पण सालं काढून घेतलेली आहेत. आता इथं जे वांगं आहे हे तर वांगे थोडेसे मोठे घ्यायचे आहेत, खूप छोटे वांगे घ्यायचे नाहीत. तर याचे काटे जे आहेत ते हे अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर वांगे चिरल्यानंतर आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये वांगे काळे पडू नयेत म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर ही अशा प्रकारे आपण वांगे कट करून मिठाच्या पाण्यामध्ये असे डुबवून ठेवायचे आहेत. ही जी भाजी आहे ती पाच ते सहा माणसासाठी आरामात पुरते एवढी भाजी आहे. हे पण पाण्यात टाकून घेऊया आणि कट केल्यानंतर लगेचच पाण्यात टाकायचं, म्हणजे बटाटे किंवा वांगे काळे पडणार नाहीत. तर इथं आपण कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आणि वांग्या बटाट्याची भाजी म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, तर पाच पळी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर तेल गरम झाल्यानंतर आता आपण एक चमचा जिरं किंवा मोहरीची फोडणी टाकून घ्यायची आहे. आणि मोहरी आणि जिरं दोन्हीपैकी कुठलंही टाकलं तरी एकदम छान असं तडतडू द्यायचं आहे, त्याला कच्ची फोडणी राहिली नाही पाहिजे. तर आपली मोहरी जी आहे ती छान तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये इथं मी पाऊण वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचा. तुमचं घरातलं खोबरं असेल तरी चालेल किंवा त्याची पाटी काढून घेतली तरी पण चालेल. तर आता ही टाकून घेऊया. हे छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर ॲड करून आता आपण इथं बटाटे ॲड करून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता बटाटा हे आपण छान परतून घ्यायचं आहे. गॅस थोडासा कमी करून घेऊन एक चमचा धने जिरे पावडर, इथं मी एक कांदा असा बारीक प्युरी करून घेतलेला आहे, हे पण ॲड करूया. आणि एक टोमॅटो त्याची पण अशी प्युरी बारीक करून घेतले, ते पण ॲड करायचं आहे.
टोमॅटो आणि कांदा टाकल्यानंतर जी थिकनेस आहे ग्रेव्हीची ती पण छान होते आणि जेव्हा लग्नामध्ये वगैरे करतात तेव्हा खूप क्वांटिटीमध्ये असल्यामुळे फक्त खोबऱ्याचाच वापर जास्त प्रमाणात करता येत नाही, त्यामुळे टमाटर, कांदा किंवा शेंगदाण्याचं कूट थोडंसं ते वापरतातच, तर चव पण छान येते आणि ह्या कांदा आणि टमाटरमुळे थिकनेस पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. तर आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. अगदी साधी सोपी भाजी आहे करायला आणि थोडंसं वेगळं काहीतरी आपल्याला पाहिजे असतं, रोज तेच त्याच भाज्या खायचा सुद्धा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. आता बटाटा थोडंसं परतून झालेला आहे. इथं आपण गरम मसाला ॲड केलेला आहे. आता आपण इथं दीड चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड करतोय. फोडणीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर ते खूप कडक अशी होते आणि व्यवस्थित लागत नाही. आता आपण ॲड केली तरी पण आपण परतून घेतोय, त्यामुळे ती छान शिजल्या जाते. तर पाणी न टाकता आपण ही वाफेवरच बटाटा थोडंसं नम होईपर्यंत शिजवून घेऊया. तर आता आपण इथं दोन कढीपत्त्याच्या काड्या अशा प्रकारे घेतलेल्या आहेत, हेही मिक्स करून घेऊया. मी कधीही सांगते की तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा नाही, असा टाकला तरी सॉफ्ट झाल्यानंतर चव भाजीची खूप छान लागते. तर आता आपण याला साधारण पाच मिनिट झाकून ठेवूया. तर झाकल्यानंतर मध्ये मध्ये चेक करायचं आहे. हे बघा, याला पाणी सुटलेलं आहे. गॅस अगदीच मीडियम आहे. जर का तुम्हाला वाटलंच खूप ड्राय आपलं जी मसाला झालेला आहे तर याच्यामध्ये तुम्ही अर्धासा कप पाणी टाकून परत शिजवलं तरी चालतं, पण पाणी टाकताना गरम पाण्याचा वापर इथं करायचा आहे. तर अगदी थोडंसं आपण पाणी ह्याच्यामध्ये पाव वाटी इतकं ॲड केलेलं आहे, म्हणजे बटाटा जी आहे ती बऱ्यापैकी सॉफ्ट व्हावं. थोडेसे मोठे तुकडे असल्यामुळे त्याला पाण्याची म्हणजे आवश्यकता भासेल शिजण्यासाठी, फक्त वाफेवर शिजणार नाही. खूप बारीक जर केलं तर वाफेवरसुद्धा बटाटा शिजल्या जातं. तर आता आपण हे आणखीन झाकून ठेवूयात. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. तर बटाटा आपण चेक करूयात. हे बघा, बऱ्यापैकी सॉफ्ट बटाटा बटाटा झालेला आहे. तर आता आपण ह्या स्टेजला याच्यामध्ये वांगं ॲड करायचं आहे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि किती मस्त दिसते भाजी. आता आपण हे वांगं छान असं पूर्ण वांगं कोट होईपर्यंत ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जे आहे ते थोडासा मोठा करायचा आहे, म्हणजे वांगं जे आहे ते परतल्या जाईल थोडंसं. एकाच दोन मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ह्याला मसाला लागेल. छान मिक्स करून झाले, याला पण तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साधारण पाऊण ग्लास गरम पाणी ॲड करून घेऊया. आणि वांगं शेवटी का टाकायचं तर ते सॉफ्ट असतं आणि पटकन शिजल्या जातं. अगोदरच ॲड केलं तर वांगं खूप असं गाळ होईल आणि त्याची चव जी आहे ती जशी पाहिजे आपल्याला तशी लागणार नाही. आपण याला आणखीन सात आठ मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वांगं आणि बटाटा एकदम छान असं शिजल्या जाईल.
थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. मिठाचं प्रमाण कसं आहे किंवा तिखट तुम्हाला कितपत पाहिजे त्याच्यानुसार चेक करायचं आहे. इतकी खमंग आणि मस्त अशी भाजी होती ही. आणि तुम्ही जे आपण गरम मसाल्याचा वापर केला आहे, तुम्ही गरम मसाला नाही घातला तरी अगदी अप्रतिम अशी भाजी होते. तर आता आपण मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिट ह्याला शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. तर हे बघा, एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. किती मस्त असं चॉट आलेला आहे आणि एकदम रवाळ अशी आपली भाजी तयार झाली. जर का छोटा कार्यक्रम असेल आणि शक्यतो आपल्या घरातले घरात कार्यक्रम करतो, बड्डे म्हणा किंवा काही आणखीन दुसरे कुठले कार्यक्रम, तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आता मी इथं अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही एक किंवा दीड किलोचं प्रमाण घेऊन साहित्य हे थोडंसं डबल करून अशा प्रकारे बनवू शकता. तर इथं आपली भाजी जी आहे ती एकदम छान थिकनेसला वगैरे झालेली आहे. तरी पण आपण याच्यामध्ये फक्त दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालतोय. हे बघा अशा प्रकारे. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे आणि शेंगदाण्याच्या कूटनं काय होतं तर भाजीची चव थोडीशी म्हणजे ही लागते, म्हणजे कमीच टाकायचं शेंगदाण्याचं कूट. असाही कार्यक्रम म्हटलं की आपण नेहमी नेहमी अशा भाज्या बनवत नाही, त्यामुळे अशाच प्रकारे बनवा, खूप छान चवीला होतं. तर बघा शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं आणखीन थोडीशी घट्टसर आपली भाजी झालेली आहे. एकदम मस्त अशी आपली भाजी झाली. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच्यामध्ये शेवटी दोन चार खडे साखरेचे टाकायचे आहेत, म्हणजे चव बॅलन्स करते. हे माझ्याकडून विसरून राहिलं होतं. तर एकदा आणखीन हलवून घेऊन आपण साखर टाकल्यानंतर याच्यामध्ये एखाद मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण प्लेटिंग करून घेऊया. तर बघू शकता अगदी पारंपरिक, अगदी सहज बनवली जाणारी वांग्या बटाट्याची भाजी इतकी मस्त होते चवीला. तर जेव्हा आपण लग्नात जातो तेव्हाच अशा प्रकारे भाजी खातो, पण बऱ्याचदा काय होतं घरी बनवल्यानंतर तशी भाजी होत नाही. तर अशा प्रकारे जर बनवली तर तुम्ही खरंच म्हणताल की एकदम मस्त आणि चवीला इतकी भन्नाट झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.